नमस्कार, mekarykarta ह्या सदरात मी माधवी वाडकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. प्रत्येक कार्यकर्त्याची एक वेगळी अशी कहाणी असते, त्याचा असा एक प्रवास असतो. ह्या प्रवासात काही आनंदाचे क्षण असतात तर काही कठीण प्रसंग सुद्धा असतात. mekarykarta ह्या सदरात आपण कार्यकर्त्यांशी भेटतो, त्यांच्याशी संवाद साधतो आणि त्यांचा हा जो प्रवास आहे तो जाणून घेतो. आजच्या mekarykarta ह्या सदरात आत्ता आपण आलेलो आहोत शिवडी मुंबई येथे आणि आज आपण भेटणार आहोत शिवसेना शिंदे गटाचे शिवडी मुंबई शाखा क्रमांक 205 चे श्री विनय भोजनेजी यांना. तर चला विनयजी यांना भेटूया, त्यांच्याशी संवाद साधूया आणि त्यांचा हा कार्याचा जो प्रवास आहे हा त्यांच्याकडूनच जाणून घेऊया.
तुम्ही शिंदे साहेबांची मुलाखत पाहिली असेल. आज शिवसेना ही शिंदे साहेबांसारख्या कार्यकर्त्यांनी वाढवलेली आहे. हिंदुत्वाचा विचार घेऊन चालणारे हे एकनाथ शिंदे साहेब आहे. हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी नेहमी हिंदुत्वालाच पहिलं प्राधान्य दिलेलं आहे आणि ते आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुद्धा हिंदुत्वच पुढे घेऊन गेलेले हा वारसा आणि आता शिंदे साहेब त्यांचा वारसा पुढे घेऊन जात ते मला दिसलं तेव्हाचं चित्र आणि मी भारावून गेलो आणि मी शिवसेनामध्ये माझा प्रवेश. धर्मवीर आनंद दिघे साहेबांची एक शिकवण आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण. मी अभ्युदयनगरमध्ये माझा जन्म झाला आणि त्यानंतर मला लहानपणापासूनच सार्वजनिक क्षेत्रामध्ये काम करण्याची आवड होती. मी नवरात्रोत्सव मंडळ, अभ्युदयनगर गणेशोत्सव मंडळ लहानपणी काम करत करत माझी ओळख निर्माण झाली आणि मी मनसे हा पक्ष जॉईन केला होता. मी त्यांचा फाउंडर मेंबर होतो आणि आताच जसं शिंदे साहेबांचं ठाण्यामध्ये मी काम पाहिलं, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या मी सगळ्या गोष्टी ऐकल्या आणि त्यांना मी भारून गेलो आणि मी माझी निवड जानेवारी 2023ला माझी झाली आणि आज बरोबर 2 वर्ष 9 महिने आज पूर्ण झाले. शिवसेना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षासाठी मी आता ह्या विभागामध्ये काम करेन. धर्मवीर आनंद दिघे साहेबांची एक शिकवण आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण. मी एकच धैर्य बाळगलं आहे की ह्या विभागामध्ये माझ्याकडे जे जे लोक येतील, मग हॉस्पिटलचं काम असेल, पोलीस स्टेशनचं काम असेल, जनतेच्या कामासाठी मी पहिलं प्राधान्य देणार आहे. आणि जेव्हा राजकारण करायचं आहे तेव्हा राजकारण असणारच आहे निवडणुकीच्या वेळी, पण सगळ्यात जास्तीत जास्त लोकांचे जे समस्या आहे, लोकांचं ज्या अडचणी आहे त्या मी पहिलं प्राधान्य धरणार आहे. मी आपल्याला काही फोटोज पाठवलेले आहेत. या विभागामध्ये झाडं छाटण्याची कामं असेल, मग रस्त्याची स्वच्छता मोहीम असेल, या विभागामध्ये जर कोणाला हॉस्पिटलची मदत लागली तर KM hospital, Sion hospital अशा हॉस्पिटलमध्ये आम्ही त्यांच्यासाठी धावत जातो. या विभागामध्ये जे काही आज आमच्या शाखेमध्ये जे काही लोक येतात त्यांच्यासाठी आम्ही काम करतो. आपण पाहिले असेल, घरघंटी, शिलाई मशीन आम्ही दिले, लाडकी बहीण योजनेचे फॉर्म आम्ही घरोघरी भरून दिले. आपण तर पाहिलं असाल की लाडकी बहीण योजना आज किती यशस्वीरित्या ही पूर्ण झालेली आहे. ह्याच्या पुढे सुद्धा ही योजना अशीच चालू राहणार आहे. मी प्रथम शिवसेना मुख्य नेते आणि महाराष्ट्र उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांचे मी आभार मानतो, कारण आमच्या अभ्युदयनगर 3410 रहिवाशांना त्यांनी होकार दिला आणि आमचं जे डेव्हलपमेंटचं जे प्रोसिजर आहे ही अंतिम टप्प्यामध्ये त्यांच्यामुळेच येऊन ठेपलेली आहे. पण आणि माझी विनंती की जिजामाता नगर असे बरेच स्लम विभाग आहेत, तिथे सुद्धा शिंदे साहेब नक्कीच लक्ष देणार आहेत आणि आम्ही त्यांच्यापर्यंत जाणार आहोत. आणि हा विभाग एकदम गिरणी कामगार वसाहत आहे, सर्वसामान्याची वसाहत आहे आणि इथे चांगलं चांगलं डेव्हलपमेंट लवकर व्हायला पाहिजे, ह्यासाठी आम्ही पूर्णपणे साहेबांसाठी आम्ही भेटून याचा फॉलोअप घेणार आहे. जसे 2023ला माझी नियुक्ती झाली या विभागामध्ये शाखा समन्वय शाखा क्रमांक 205 काम करताना खूप चांगले अनुभव आले. लोकांची गाठीभेटी झाल्या, मुंबई महानगरपालिका अधिकारी आम्हाला भेटले गेले, हॉस्पिटलचे अधिकारी भेटले. या विभागात काम करताना खूप चांगलं वाटलं आणि वेळ कसा निघून जातो हे कळतच नाही. पण कोरोनाचा काळ हा खूप भयानक आणि कठीण होता. स्वतः शिवसेना मुख्य नेते आणि महाराष्ट्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आत्ताचे, त्यावेळी त्यांनी संपूर्ण किट्स वाटप केले, लोकांना मदत केली, हॉस्पिटलसाठी धावून आले आणि लोकांना मदत करता करा जे आम्ही करत होतो त्यात आम्हाला खूप समाधान मिळालं. मी मनसेचा फाउंडर मेंबर होतो आणि मला वाटतं आता मोजून 2 वर्ष 9 महिने झाले मी शिवसेनेत आलो. मी शिंदे साहेबांचं एक काम पाहिलं आहे की कार्यकर्ता म्हणून त्यांचा प्रवास, शाखा प्रमुख म्हणून त्यांचा प्रवास आणि मुख्यमंत्रीपर्यंत त्यांचा प्रवास हे एवढं सोपं नाही आहे. हिंदुत्वाचा विचार घेऊन चालणारे हे एकनाथ शिंदे साहेब आहे. हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी नेहमी हिंदुत्वालाच पहिलं प्राधान्य दिलेलं आहे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुद्धा हिंदुत्वच पुढे घेऊन गेलेले हा वारसा आणि आता शिंदे साहेब त्यांचा वारसा पुढे घेऊन जात ते मला दिसलं तेव्हाचं चित्र आणि मी भारावून गेलो आणि मी शिवसेनामध्ये मी माझा प्रवेश घेतला. ही शाखा अभ्युदयनगर वसाहतीमध्ये आहे आणि ही शाखा मी पाहिल्यानंतर मी महाराष्ट्राचे मुख्य नेते शिंदे साहेबांनाची गाडी मी थांबवली आणि भाईंना गाडीजवळ बोललो, भाई मी शाखा पाहिली आहे आणि भाई बोलते चांगलं आहे, शाखा घेतलीस तू घे, पण भाई माझ्याकडे पैसे नव्हते, माझ्याकडे पैसे नाहीत शाखेचं भाडं भरायला. तर भाई बोले काही काळजी करू नकोस, अमित लोटरीकर आमचे जे मार्गदर्शक आहे त्यांना ताबडतोब शिंदे साहेबांनी पाठवलं आणि मला शाखेचं भाडंही मिळालं. आणि त्या आज शाखा 11 मार्चला स्वतः शिंदे साहेब या शाखेचं उद्घाटन आलेला हा सगळ्यात मोठा माझ्यासाठी सण होता. मी आयुष्यात विसरणार नाही की माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्त्याला ही साहेब शाखा त्यांनी घेऊन दिली आणि स्वतः शिंदे साहेबांचे पाय या शाखेला लागले आणि खरंच मी भारून गेलो. आणि आज त्यांची जी ताकद आहे त्या ताकद घेऊन मी 80% समाजकारणाला आता मी वेळ देतोय आणि निवडणुकीचं जे काय राजकारण असेल पण त्यांच्या आशीर्वादाने मी पुढे चाललेलो आहे. आपलं माहीतच आहे की शिवडी विधानसभा हे तर उबाठाचंच होतं आणि सुरुवातीला खूप टफ होतं, कठीण होतं, पण शिंदे साहेबांचं जे काम आहे, शिंदे साहेबांनी तळागाळापासून जे काम केलं, त्यांनी ह्या 2.5 वर्षामध्ये ज्या विकास कामं केली, मेट्रोची विकास कामं, अटल सेतू, नंतर लाडकी बहीण योजना, आपला दवाखाना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब आपला दवाखाना साहेबांनी सुरू केला जनतेसाठी. साहेबांनी असे योजना आणले ह्या मुंबईमध्ये, तिकडचा माणूस पूर्ण भारावून गेला. आणि आता जे सुरुवातीला चित्र होतं आता ते तसं नाही राहिलेलं आहे. आता पूर्णपणे जिथे जिथे शिंदे साहेब जातात लोक तुटून पडतात त्यांना भेटण्यासाठी. आणि एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांच्या कामातून त्यांनी हा मुंबई, अख्खा महाराष्ट्र हा त्यांनी जिंकलेला आहे. आणि येत्या काळात सुद्धा महायुती आणि एकनाथ शिंदे साहेब भगवा आणि महायुतीचा भगवा हा मुंबई महानगरपालिकेमध्ये फडकणारच. बघा, मी एक पाहिलंय की हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे हे नेहमी हिंदुत्वाला घेऊन चाललेले आहेत. ह्यांनी त्यांचं हिंदुत्व कधीच सोडलं नाही. पण जेव्हा काही लोकांनी हिंदुत्व सोडलं आणि काँग्रेससोबत गेले, हे माननीय एकनाथ शिंदे साहेबांना आवडलं नाही. धर्मवीर आनंद दिघे साहेबांना पण वाईट वाटलं असेल. म्हणून शिंदे साहेबांनी हिंदुत्व टिकण्यासाठी आणि ही शिवसेना टिकण्यासाठी त्यांनी ते एकत्र आले आणि आपली शिवसेना आणि हिंदुत्व हे त्यांनी वाचवलेलं आहे. आज आम्ही गर्वाने आणि अभिमानाने बोलू शकतो, काँग्रेस राष्ट्रवादीसोबत आज आम्ही नाही आहोत, आम्ही आज महायुती सरकारसोबत आहोत. आणि आम्ही धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे विचार आणि आम्ही शिंदे साहेबांचे विचार जे 80% समाजकारण आहे आणि हिंदुत्व आणि हिंदुत्वच साठी आम्ही काम करणार आहोत.
मी तळागाळाचं काम करणारा कार्यकर्ता आहे. या विभागामध्ये माझ्याकडे जे कोण येतात, भले रात्री 2 वाजता, 3 वाजता किंवा कधी हॉस्पिटलचे कामं असेल, पोलीस स्टेशनची कामं असेल. आता तुम्ही पाहिलं असाल, मी तुम्हाला काही फोटो पाठवले. रस्त्याची साफसफाई आम्ही घेतो, झाडांची छाटणी घेतो, म्हणजे गटर वॉटर मीटर एकदम सोप्यामध्ये जे काय कामं आहे ते मला करायची इच्छा आहे. आणि भाईंनी, शिंदे साहेबांनी मला संधी दिली. आज मी 3 वर्ष, 2.75 वर्ष या विभागात काम करतोय एक शिवसैनिक म्हणून शिवसेनेसाठी आणि शिंदे साहेबांचा शेवटपर्यंत माझा श्वास असेल तर मी शिंदे साहेबांसोबतच राहणार. तुम्ही शिंदे साहेबांची मुलाखत पाहिली असेल. आज शिवसेना ही शिंदे साहेबांसारख्या कार्यकर्त्यांनी वाढवलेली आहे. आज शिंदे साहेबांनी त्यांच्या कुटुंबाचा पण विचार नाही केला, आज पूर्णपणे त्यांनी त्यांच्या कुटुंबाला वेळ दिला. मग आज मीही तेच ठरवलं आहे की माझ्या कुटुंब मला चांगलं सहकार्य करत आहे. मी रात्री उशिरा येतो, त्यांना माहीत आहे. शाखेमध्ये संध्याकाळचं बसायला लागतं, लोकांची कामं असतात आणि लोकांच्या कामासाठी माझ्या कुटुंबाने मला खरंच कॉपरेट केलं आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं मी एक सांगू शकेल की मी त्यांच्या गोष्टी ऐकल्या आहेत. ते नेहमी समाजकारणलाच त्यांनी वेळ दिलेला आहे. हिंदुत्व आणि समाजकारण, त्यांनी कधीच राजकारण केलं नाही. म्हणून आज धर्मवीर आनंद दिघे साहेबांना किती त्यांचं नाव संपूर्ण महाराष्ट्रात आणि अख्ख्या जगभरात घराघरामध्ये त्यांचे विचार पोचलेले आहेत आणि त्यांचा वारसा, हिंदुत्वाचा वारसा सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब पुढे घेऊन चाललेले आहेत. आणि आम्ही सुद्धा हिंदुत्व आणि हिंदुत्व टिकलं पाहिजे त्यासाठी आम्ही आमचे प्रयत्न करणार आहोत. मी एकच ठरवलं आहे की कार्यकर्ता म्हणूनच मी काम करणार आणि कार्यकर्ता म्हणून राहणार आणि माझ्यासोबत या विभागात माझे जे पदाधिकारी आहेत, महिला, पुरुष, युवासेना, मी सगळ्यांना एक संघटितच घेऊन चालतो. आणि मी सगळ्यांना सांगतो, ही शाखा शिंदे साहेबांची शिवसेनेची ही सर्वांची आहे आणि आपण कार्यकर्ता म्हणूनच आपलं पुढे जायचं आहे आणि मी कार्यकर्ता म्हणूनच काम करणार शेवटपर्यंत. मी अभ्युदयनगर, जिजामाता नगर मधल्या इकडच्या सर्व रहिवाशांना एकच सांगेल की शिंदे साहेबांचं काम आपण पाहिलं आहे. 2.5 वर्षामध्ये शिंदे साहेबांनी स्वतःच्या कुटुंबाला पण वेळ दिला नाही, म्हणून आपल्याला शिवसेना मुख्य नेते महाराष्ट्र उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबच आपल्याला हवेत आणि शिंदे साहेबांसोबत आपण राहिलं पाहिजे. आणि तुमच्या काही ज्या तक्रारी असेल, काही समस्या, आमची शाखा ही संध्याकाळी 7 ते रात्री 9 वाजेपर्यंत चालू असते. आपल्या ज्या काही तक्रारी आहेत तुम्ही आमच्यापर्यंत या आणि आम्ही तुमच्या सेवेसाठीच आम्ही इथे आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.